हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तुझ्यापासून दूर तुझ्यासाठीच. संध्याकाळची वेळ होती. पाऊस टिपटिपत पडत होता. जुन्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर तिच्या दारावर कोणीतरी हलकेच टकटक केलं. "सिया, दार उघड बाळा." बाहेरून एक थरथरता आवाज. सिया कपाळावर आठ्या घेते. आवाज ओळखीचा आहे, पण आवडत नाही. ती दाराजवळही जात नाही. मनात पुटपुटते, "नाही, आता नाही. तू माझ्या आयुष्याचा खूप गोंधळ केलाय." टकटक पुन्हा होते. ही वेळ थोडी जास्त वेदनादायी. "माहितेय, तुला नकोय मी इथे येऊ, पण फक्त 5 मिनिटं, फक्त बोलायचंय." सियाचा राग फुटतो. "आई, मला काहीही ऐकायचं नाही. तुझ्यामुळे कित्येक वर्षं मी एकटी राहिले. तुझा चुकीचा निर्णय, तुझं चुकीचं आयुष्य, त्याची शिक्षा मी का भोगू?" दार शांत होतं. बाहेरून आवाज येतो, "ठीक आहे, मी जाते." चपलांचे आवाज दूर जातात, पण गल्लीत खाली उतरताना एक हळू हंबरडा दाबला जातो. हे सियाला कळत नाही. सिया एकटी बसून गरम चहा पिते. पावसाच्या थेंबांनी खिडकी ओलसर झाली होती. तिचा राग का? काही वर्षांपूर्वी तिचे आई-वडील वेगळे झाले. वडिलांनी घर सोडलं. आईने सत्य कधीच सांगितलं नाही. सियाला वाटलं, आईच्या काही चुकांमुळेच हे झालं असावं. आई शांत, नेहमी म्हणायची, कधीतरी सगळं सांगेन. पण कधीच सांगितलं नाही. हळूहळू सिया आईपासून दूर झाली. त्या रात्री सिया झोपायला जात असतानाच तिचा फोन वाजतो. स्क्रीनवर नाव चमकते, शेजारी काकू. "हॅलो, बाळा, घाबरू नकोस. पण तुझी आई, तिला रुग्णालयात नेलंय." सियाच्या हातातून फोनच पडतो. काय झालं तिला?" शेजारी काकूंचा आवाज थरथरतो. ती रस्त्यावर बसलेली होती, श्वास घेता येत नव्हता आणि हातपाय थरथरत होते. सियाचं जगच थबकून जमतं. सिया रुग्णालयात पोचते. आई बेडवर पडलेली, खूप कृश. चेहऱ्यावर वेदना, पण डोळ्यांत एकच गोष्ट, काळजी. सिया तिच्या जवळ बसते, पण काही बोलत नाही. डॉक्टर येतात, फाईल उघडतात. "तुम्ही तिची मुलगी?" "हो." सियाचा आवाज फुटतो. डॉक्टर थोडा वेळ पाहतात, मग हळू आवाजात सांगतात.
तुमच्या आईला एक अतिशय दुर्मिळ आजार आहे. हळूहळू शरीराची रोगप्रतिकारक शक्ती संपत चालली आहे. जन्मजात नसतो, पन्नाशीनंतर दिसायला लागतो. तुम्हाला माहीत नाही का? सिया हादरते, गप्प बसते. डॉक्टर पुढे म्हणतात, ती महिनोमहिने उपचार करत असावी, पण तसं दिसत नाही. बहुतेक कोणासमोर यायचं नाही म्हणून तिने उपचार टाळले. एकटीच झेलत होती. सियाच्या अंगावर काटा येतो. मनात आवाज, ती माझ्यापासून का दूर राहिली? मी का नाही कळालं? आई हळूहळू डोळे उघडते. सिया हात धरते. आई आश्चर्याने तिला पाहते. तू आलीस? आई, तू मला काही सांगितलंच का नाही? सिया रडू आवरत म्हणते. आई हसते, खूप थकलेल्या हसण्याने. मी सांगितलं असतं तर तुला त्रास झाला असता. तुझं आयुष्य नीट सुरू होतं. मी त्यात सावली आणू नको म्हणून दूर राहिले. सिया डोळे पुसते. पण आपलं नातं? आपण एकमेकांपासून इतक्या दूर का राहिलो? आई शांतपणे म्हणते, कारण तू माझ्यावर रागावली होतीस आणि रागाचा अधिकार फक्त आपल्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीलाच असतो. मी तुझं मन दुखवलं म्हणून मला शिक्षा मिळायला हवी होती. सिया डोकं हलवते. नाही आई, मी चुकीची होते. मला वाटलं तू काही करून चुकी केली आहेस. वडील निघून गेले आणि तू काही बोलली नाहीस. आईचा आवाज कापतो. वडील गेले ते माझ्या चुकीमुळे नाही. ते मला हा आजार झाला हे कळल्यावर घाबरले. मला सांभाळू शकणार नाही म्हणून पळाले. मी तुला सांगितलं नाही, कारण तुला त्यांच्याबद्दल कडवटपणा यावा असं वाटत नव्हतं. सियाचे डोळे भरतात. आई हळू आवाजात पुढे म्हणते, मी तुझ्यापासून दूर राहिले तुझ्यासाठीच. तुला माझ्या आजाराचा भार नको होता. मी तुझी आई आहे सिया. आईचं काम म्हणजे मुलांचं आयुष्य हलकं करणं, जड नाही. सिया आईच्या हातावर चेहरा टेकवून रडते. आई, मला माफ कर. मी तुला काही समजून घेतलंच नाही. आई हात फिरवते. नाही बाळा, राग हे प्रेमाचं दुसरं रूप असतं. काही आठवड्यांनी आईचा उपचार सुरू होतो. सिया तिच्यासोबत राहते. दोघी हसतात, बोलतात, भूतकाळातील गैरसमज दूर करतात. एक दिवस आई म्हणते, तुझं घर मला परत उघडशील? सिया तिचे हात धरते. हो आई, घर तर आधीच उघडलंय, पण मन मी उघडायला उशीर केला. आई डोळे मिटून हसते. मग आता मी बरी होईन, कारण अर्धा आजार तर एकटेपणाचा असतो.
सिया दार उघडून एके दिवशी आईला आत घेते. तेच दार, जिथे तिने कधी आईला थांबवलं होतं. पण यावेळी आई दारात थांबते. म्हणते, "मी आत येतेय, चूक सुधारायला नाही, तर तुझ्या आयुष्यात परत यायला." सिया तिचा हात धरते. "या आई. ही तुझ्याशिवाय अपुरी होती." आकाशात हलका पाऊस पडत असतो. मग दोघींच्या आयुष्यातील पावसाचे काळे ढग पहिल्यांदाच दूर जातात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.